आणि पहिल्या सीमेत 5 गाड्यात लढत चालवली. कोण होतोय पहिला गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. आड्याल दिलकुश खुला आहे, पड्याल दिलकुश खुला आहे आणि मध्ये कापिलकरांची गाडी पळते. सुंदर अशी आता दोघात लढत आणि बाजी मारली कापिलकरांनी.
अय मागणे गाडीला पलीकडं.
निकाल आणि निकाल. सेमी फायनल 1चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी मानकेश्वर वैष्णवी शेवाळे उंडाळे कापिल या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला वैष्णवी युवराज शेवाळे उंडाळे, उंडाळेकरांचा सरकार सरदार पाहिला. सुंदर अशी गाडी सरदारची पळवली. गाडी फायनल साठी पात्र केली. सातारा जिल्हा कराड तालुका आंबोडे गाव आणि आकाश.
बाहेर नाही, बाहेर नाही. आणि 2 मध्ये गाडी बाद झाली आणि इकडं 3 गाड्यात लढत चालू आहे, 4 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी गाडी होते. डोळ्याचं पारडं फेडणारा साज बळतोय. गेल्या वर्षीचा 1 नंबरचा मान भटकलेला तो जोड याही मैदानात फायनल साठी पात्र ठरला. सेमी फायनल 3 वर धावलेली गाडी अमोल पलवान वाटेगाव सागरांना लोकरे येरवळे या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या उत्तम ड्रायव्हर वाटेगावकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कुमारी कार्तिकी किरण राऊत बदलापूर मुंबई. अमोल पहलवान वाटेगावकरांचा गेल्या वर्षीचा तांबवेकरांच्या मैदानातला प्रथम.
3 वर आणि 3 मध्ये 5 गाड्या पळतायत. इकडे 1 ला काले, 2 ला यादववाडी, 3 ला सुसगाव, 4 ला शिराळा आणि 5 वरती ओझरडेकरांची गाडी आहे. 2 गाड्यामध्ये सुंदर अशी आटी आणि तडीची लढत चालू आहे. आड्याल भोगलो आणि पड्याल बाजी आणि परत एकदा बाजी मारली का.
अय धरा बबलूच्या, चला उचला उचला चिक्या. हा खालपासून वरतीपर्यंत व्हिडिओ शूटिंगचा आधार घ्या. आत जाऊन आणि मग निकाल द्या. सोमा गाड्या वळवू नका. सोमा थांबा. सोमनाथ जगदाळे झेंडावर करा. आवाज येतोय का सोमा? सोमनाथ जगदाळे हा गाड्या.
चारचा रणसंग्राम चालू 5 गाड्यांचा. कोण होणार चौथा गुलालाचा मानकरी? कोणाच्या नसीबी गुलाल आहे? अतिशय सुंदर असे लढत चालू आहे. आता शेवटचा टप्पा, शेवटच्या टप्प्याला कोण होणार फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी 2 गाड्या लढत, शेवटच्या क्षणी निकाल घेतला आणि शेवटी अनुभव कामी आला.
कारण अनुभव तो अनुभवच
मालकानं स्वतःची 2 नावं सोडली आणि तिसऱ्याच्या नावावरती नसीब आजमावलं.
आणि नशीब आजमावणारे बाहेर न पळत या मधनं पळू नका.
अय मधनं पळणार सुमित, येणार का बाहेर ना पण? हा लक्षात घ्या, सेमी फायनल 3 चा हा व्हिडिओ.
या मैदानातला 5 सुटला. तांबेकरांचं मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल 5 पळतोय आणि 5 मध्ये 6 गाड्या आणि 6 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय पाचवा बैलगाडी मालक फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर आणि मयाचं निर्वाद वर्चस्व.
वसंतरावचं बऱ्याच दिवसानं या ठिकाणी आज जितू बऱ्याच दिवसाचा आज या ठिकाणी संघर्ष सुटला जितू आप्पाचा.
सोमा सोमा सेमी 6 सेमी फायनल 5 चा निकाल. सेमी फायनल 5 चा निकाल. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी गुरु कृपा मित्र परिवार कराड साईगडे संघर्ष सुता सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या मायाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली गुरुकृपा मित्र परिवार जितू शेठ.
सेमी फायनल 6 सुटला आणि 6 मध्ये 6 गाड्यांचा रण संग्राम चालवला. कोण होणार सहावा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नसीब तांबव्याचा गुलाल आहे? गुलाला साथ असा नाही, नशिबाची सुद्धा साथ लागते. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालवली. आड्याल रवी आणि पर्याल दिलीप राणा दोघात सुंदर अशी लढत.
पुन्हा एकदा नवीन चेहरा आज या ठिकाणी पाहायला मिळाला.
ते सिळक बावखर आटी आणि तटी लढत झाले. निकाल गेला कॅमेराकडं.
लढत झाली काटाकीर.
अँब्युलन्स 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 वाले स्टार्टर मारा आणि त्यांना अँब्युलन्स गाडी का इथं आहे डाव्या साईडला अँब्युलन्स गाडी आहे, त्यांच्या अँब्युलन्स पशी न्या.
जाऊन दे, काय नाही झालेलं का?
सावध आहे का?
अय सावध आहे का? सावध असला तर स्टार्टर मारू नका अँब्युलन्स वाले.
मैदानातला शेवटचा सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये 6 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सातवा गुलालाचा मानकरी? 8 पायाचा माळा आणि त्यावरती बसणारा हा जॉकी. सगळ्यांचाच कस आता इथं पणालाय. अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली.
पुन्हा एकदा नवीन चेहरा पाहायला मिळाला का?
पळणारा, कारण पळणारा कुठून आणि आज सिद्ध करून दाखवलं.
सुंदर असे दोघात लढत झाले.
1
अलीकडे होता सुनील ड्रायव्हर आण्याचा आणि पलीकडे होता आबा ड्रायव्हर आबाईच्या वाडीचा.
घ्या तो या ठिकाणी पेंडिंग निकाल आहे तेवढा बघून घ्या.
फेरा सुटला
लढत चालू आहे. कोण होत या ठिकाणी एक नंबरचा मानकरी?
काही क्षणाचा उदे पळ्याल मथुर आल्याल बक्या, अतिशय सुंदर आल्याल बबलू पळ्याल दिलपा, लढत झाली.
लढत चालू, लढत.
एक नंबर केला, मागल्या वर्षी 4 नंबर केला आणि या वर्षी 1 नंबरचा मानकरी ठरला का?
बरेच जण म्हणत होते संपला, परंतु लक्षात घ्या, टायगर अभी जिंदा आहे.
शुभम भगवान चव्हाण यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपये बक्षाला बक्षीस घेऊन जा.
ते या ठिकाणी आता.